MUMBAI जवळ फर्स्ट होम एक राहण्यायोग्य ठिकाण जे तुम्हाला भेटणार आहे neral, STATION अगदी जवळ वॉकेबल डिस्टन्सवरती एक मोठी टाउनशिप. त्याचबरोबर टाउनशिपबरोबर तुम्हाला भेटणार आहे एक सुंदर असं क्लब हाऊस, ज्यामध्ये तुम्हाला इंडोर गेम्स, मल्टीपर्पज हॉल, त्याचबरोबर क्लब हाऊसच्या अगदी बाजूला तुम्हाला भेटणार आहे सुंदर असं गार्डन. लहान मुलांसाठी गार्डनमध्ये इन्स्ट्रुमेंट तर दिलेच आहेत, त्याचबरोबर सिनियर सिटीजनसाठी सिटआउट एरियासुद्धा दिलेला आहे. आणि इथे भेटणारे तुम्हाला रेडी असे घर, रेडी आणि अंडर कन्स्ट्रक्शन असे दोन्ही पण व्हेरियंट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत. One B H K, two B H केची एक भव्य टाउनशिप जी तुम्हाला STATION जवळ भेटणार आहे. अगदी तुमच्या बजेटमध्ये वीस लाखामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह असं वन बी एच के आणि टू बी एच के तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला जर आपला बिल्डर प्रोफाईल बोलायचं झालं तर neral phase one, phase two complete झालेलं आहे, फेज थ्रीचं काम चालू आहे. लोनबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही कोणत्याही बँकेतून लोन घेऊ शकता. आपला जो प्रोजेक्ट आहे हा अप्रूव्ड आहे. तुम्ही एस बी आयमधून, bank of Baroda, I C I C I, H D F C, Yes Bank, any other कोणत्याही बँकेतून लोन घेऊ शकता. जर तुम्हाला पजेशनपासून ई एम आय पाहिजे असेल तर तीसुद्धा स्कीम आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला पजेशन भेटेपर्यंत कुठल्याही प्रकारचा ई एम आय लागणार नाही. जर तुम्हाला मॅक्झिमम लोन हवं असेल तर आपल्याकडे तुम्हाला नाईंटी सेवन पर्सेंटपर्यंत लोन अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त थ्री पर्सेंट पे करून तुम्हाला तुमच्या हक्काचं घर भेटणार आहे. मित्रांनो, आपण कोणत्याही प्रोजेक्टवर गेलो तर आपल्याला एक सॅम्पल फ्लॅट बघायला भेटतो, पण तुम्हाला आज इथं पाहायला भेटणार आहे ॲक्च्युअल फ्लॅट. सॅम्पल फ्लॅट न बघता आपण ॲक्च्युअल फ्लॅट बघू, ज्यामध्ये तुम्हाला kitchen trolley, loft cover, door frame याचबरोबर भरपूर सारे फ्लॅट्समध्ये ॲम्युनिटीज भेटणार आहेत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करा. तर मग चला पाहूया ॲक्च्युअल फ्लॅट. मित्रांनो, फ्लॅट पाहायच्या आधी आपण पुन्हा एकदा प्रोजेक्टच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. बघा, समोरच तुम्हाला क्लब हाऊस दिसणार आहे आणि क्लब हाऊसच्या बाजूलाच आपल्याला गार्डन आणि काही अशा प्रकारे बॅक साईडचा व्ह्यू असणार आहे बिल्डिंगचा. फ्रंट साईडला शॉप्स दिलेले आहेत. हा फ्रंट व्ह्यू आहे. शॉपच्या समोर पुरेशी अशी जागा आणि कॉन्क्रीट रोड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तसेच मित्रांनो, बोलायचं झालं पार्किंगबद्दल तर आपल्या बिल्डिंगला पार्किंगसाठी मोठा असा स्पेससुद्धा आहे. पहा, पार्किंगसाठी एवढा मोठा स्पेस दिलेला आहे जेणेकरून तुम्हाला पार्किंगचा कोणताही प्रॉब्लेम फ्युचरमध्ये येणार नाही. रेडी बिल्डिंग काही अशा प्रकारे तुम्हाला लिव्हिंग स्पेस भेटणार आहे, एक मोठं असं लिव्हिंग, त्याचबरोबर भेटणार आहे बाल्कनी.
एक मोठी अशी बाल्कनी आणि बाल्कनीमधून एक सुंदर असा व्ह्यू तुम्हाला इथून पाहायला भेटणार आहे. आणि अगदी समोरच तुम्हाला मेन रोडसुद्धा दिसणार आहे. म्हणजे आपली प्रॉपर्टी स्टेशनपासून जवळ आहेच, त्याचबरोबर हायवे टचसुद्धा आहे. आणि समोरच कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला रिलायन्सचा स्मार्ट पॉईंटसुद्धा भेटतो. इकडे सुद्धा एक मेन रोड भेटतो तुम्हाला. आणि इकडे भेटणार आहे तुम्हाला वॉशिंग मशीनचा, लाईटचा आणि पाण्याचा पॉईंट. टॉयलेट बाथरूम भेटणार आहे सेपरेट सेपरेट फुल टाईल्सच्या बरोबर आणि त्याचबरोबर भेटणार आहे त्याच्यावरती लॉफ्ट. किचनमध्ये तुम्हाला किचन ट्रॉली भेटणार आहे आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो, त्याचबरोबर भेटणार आहे लॉफ्ट. इथे तुम्हाला लॉफ्टला डोअरसुद्धा लावून भेटणार आहे आणि एक ब्रँडेड क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियलसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. पियायचं आणि वापरायचं दोन्ही पण सेपरेट सेपरेट तुम्हाला इथे कनेक्शन भेटणार आहे. तर मग चला पाहूया बेडरूम. एक सुंदर असं बेडरूम. तुम्हाला बेडरूमची साईज नऊ बाय दहाची बेडरूमची साईज भेटते. एक परफेक्ट असं बेडरूम आणि बेडरूममधून सुद्धा तुम्हाला मेन रोडचा व्ह्यू पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे सुंदर असं फुलांची झाडंसुद्धा लावू शकता. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि neral आमचं हे जे प्रोजेक्ट आहे एकदम प्राईम लोकेशनचं प्रोजेक्ट आहे. तसेच नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.